शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्ता संवाद मेळावा संपन्न. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Pen तालुक्यातील तांबडशेत गावामध्ये शेतकरी कामगार पक्षाचा संवाद कार्यकर्ता मेळावा संपन्न. या मेळाव्यामध्ये अतुल सरांनी कार्यकर्त्यांना चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं व येणाऱ्या निवडणुका संदर्भात योग्य ते मार्गदर्शन करून कार्यकर्त्यांचा मोठा उत्साह वाढवला. हमरापूर विभागातील सर्व कार्यकर्ते, महिला वर्ग मोठ्या संख्येने तांबडशेत या ठिकाणी उपस्थित होते.
त्यांनी कोणीही खचून न जाता आपण पुन्हा एकदा एक उंच भरारी घेण्याच्या संदर्भात आपण आपला विभाग आणि पुढे होऊ घातलेल्या ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद या निवडणुकांना कशा प्रकारे आपण सामोरे जायचं याच्यावर एक चर्चा आपण आपल्या माध्यमातून आपण करूया, जेणेकरून आपल्याला आपला उमेदवार आपल्याला शोधता येईल. आणि इथे जो हमरापूर भाग आहे तो पिंट्या शेठचा बालेकिल्ला आहे आणि तो आपल्याला राखून ठेवायचा आहे. शेठचा नाव कुठेही डाग न लावता आपण पिंट्या शेठला एकदा आपण एक श्रद्धांजली याने आपण या निवडणुकीच्या काळामध्ये आपण सर्वांनी द्यायची आहे.
घ्यायचं असेल की नक्की मला काय वाटतं या सगळ्याबद्दल, तर आता मला वाटतं या निकालाला फक्त 3 आठवडे झाले. गेल्या 23 नोव्हेंबरला निकाल लागला होता आणि आजची मला वाटतं 15 तारीख आहे. आपण 3 आठवडे जेमतेम झालेत आणि अजून देखील अनेक लोक ह्या पूर्वीच्या आपल्या अनुभवाबद्दल समजून घेण्याचा, आकडेमोड समजून घेण्याचा प्रयत्न करतायत. मला निकालाच्या आधी आणि निकालाच्या नंतर माझ्या भावना सेमच होत्या, त्याच्यामध्ये फार काही विशेष फरक नव्हता. कारण आपण जो प्रयत्न करतो तो प्रयत्न किती महत्त्वाचा होता त्याच्यावरती सगळं, तो किती प्रामाणिक होता त्याच्याबद्दल मला काय अभिमान वाटतो त्याच्यातच सगळं काही आहे. आणि जो प्रयत्न आपण 4 महिने केला त्याच्याबद्दल निश्चितपणे मी केलेला प्रयत्न आणि माझ्यासोबत कार्यकर्त्यांनी केलेल्या प्रयत्नाबद्दल मला 100% अभिमान वाटतो. आणि जे काम आपण केलं ते काम नक्कीच कौतुकास्पद होतं.
ब्रिटिश राजवटीमध्ये एक वर्ष त्यांनी शेतकऱ्यांचं आंदोलन चालवलं. ते का चालवलं याचा जर विचार केला तर ते खऱ्या अर्थाने सत्यशोधकी होते आणि ते सत्यशोधकी असल्याकारणाने त्यांनी गुलामगिरी विरोधात आंदोलन चालू केलं होतं. त्यानंतर 33 ते 39 आप्पासाहेब नारायण बाबू पाटील यांनी खोती विरोधातलं दुसरं आंदोलन चरीचा सत्याग्रह, 33 ते 39 वर्ष, 33 ते 39, 6 वर्ष खोतीच्या विरोधात आंदोलन चालू केलं होतं, खोतांच्या विरोधात आंदोलन चालू केलं होतं. पण तो गुलामगिरी विरोधातला लढा होता आणि तो गुलामगिरी विरोधातला लढा त्यांनी का चालू केला होता, ठेवू शकले होते? त्यावेळेला आपल्याकडे कोणतीही साधनं नव्हती, वाहतुकीची साधनं नव्हती, प्रचार आणि प्रसाराची साधनं नव्हती. असं असताना सुद्धा त्यावेळेला आप्पासाहेब नारायण लागू पाटलांनी 6 वर्ष खोती विरोधातलं आंदोलन चालू ठेवलं होतं.
अतुल दादा आगे बढ़ो, अतुल दादा आगे बढ़ो.
पत्रकामध्ये दिलेला जो स्कॅनर आहे तो स्कॅनर सर्वांनी स्कॅन करायचा आणि आपली माहिती त्यामध्ये भरायची आहे. सर्वांना विनंती आहे की
आज तांबडशेत या गावामध्ये अतुल सर आलेले आहेत. अतुल सर, आपल्याला एक प्रश्न आहे. सरकार तिसरी मुंबई करू पाहतंय, शेतकऱ्यांच्या संदर्भात आपण लढा लढत आहात, त्याबद्दल काय सांगाल?
ते आज तांबटशेतमध्ये हमरापूर विभागाची आम्ही कार्यकर्त्यांची संवादासाठी म्हणून बैठक लावली होती. या बैठकीदरम्यान पक्षाची पुढची वाटचाल, येणारे इलेक्शन या संदर्भातली चर्चा केली. तुम्ही विचारलेला जो प्रश्न आहे त्याच्याबद्दल देखील आम्ही चर्चा केलेली आहे की आता तिसऱ्या मुंबईवरती ह्या नुकताच गठीत झालेल्या सरकारचा पूर्ण भर आहे. तुम्ही गेल्या शनिवारीच ऐकलं असेल, इंडियन बिझनेस लीडर अवॉर्डमध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी उल्लेख केला की महाराष्ट्र आता $3 ट्रिलियन इकॉनॉमी होणार आहे आणि त्याचा केंद्रबिंदू ही तिसरी मुंबई असणार आहे. तिसऱ्या मुंबईमध्ये उरण, पनवेल, पेण, खालापूर, कर्जतचा काही भाग आणि अलिबागचा काही भाग येतो. ही तिसरी मुंबई जी आहे ती या संपूर्ण विकासाचा केंद्रबिंदू असणार आहे. आज इथल्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये पूर्वीपासनं इथे आलेल्या सर्व प्रकल्पांबद्दल अनेक शंका, संभ्रम आहेत, संकट म्हणून ते त्याला पाहतात. अशा याच्यामध्ये जेव्हा शासन अशा प्रकारची भूमिका जेव्हा घेत आहे की ह्या प्रकारच्या प्रकल्पांना लवकरात लवकर सक्तीने लागू करण्याचं जे त्यांचं एक प्रकारचं जे शब्द आहे त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांना नक्कीच संभ्रम निर्माण होतो. आज आपल्याला शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणारा आहे आणि ज्या पद्धतीने आम्ही नैनामध्ये आणि इतर प्रकल्पांमध्ये जी भूमिका बजावली त्याच प्रकारे येत्या दिवसांमध्ये शेतकरी कामगार पक्ष शेतकऱ्यांसोबत या संपूर्ण लढ्यामध्ये उभा असताना आपल्याला पाहायला मिळेल. आपल्याला MMRDAचा विषय असू द्या, जो पेणमध्ये अतिशय गंभीर विषय आहे. 88 गावं पेणमध्ये बाधित होत आहेत, ज्यामध्ये शासनाने NTDA म्हणजे न्यू टाउन डेव्हलपमेंट अथॉरिटी सक्तीचं भूसंपादन करण्याचे आदेश दिलेले आहेत. या सगळ्यामध्ये आपण भूमिका घेणार आहोत आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तिसरा मुंबई या प्रश्नावरती आपण सातत्याने काम करणार आहोत.
सर, आपण एक प्रश्न मागच्या इलेक्शनमध्ये रोजगारासंदर्भात उत्पन्न करण्यासाठी दिला होता, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, मी प्रचारादरम्यान म्हटलं होतं की जर नेतृत्व म्हणून आपल्याला संधी मिळाली तर आपण 5,000 नोकऱ्या इथल्या युवक युवतींना मिळवून देणार आहोत आणि या 5,000 युवक युवतींना मिळवून देण्याच्या नोकऱ्यांबद्दल मी आज देखील कटिबद्ध आहे आणि माझा प्रयत्न मी निरंतर चालू ठेवणार आहे. त्याच्यातलंच पहिलं पाऊल म्हणून 22 तारखेला येत्या आपण प्रशिक्षण रोजगार मेळावा सार्वजनिक स्कूलच्या इथे पेणमध्ये लावलेला आहे. तर आपण सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा. जे कोणी युवक युवती नोकऱ्यांच्या शोधामध्ये आहेत त्यांनी इथे या रोजगार मेळाव्याला भेट देऊन स्वतःचं त्याच्यामध्ये बायोडेटा, CV तिथे देऊन आपली नोंदणी करून घ्या आणि प्रशिक्षण घेऊन स्वतःला गॅरंटीड नोकरी मिळवून घ्या. धन्यवाद.
धन्यवाद सर.
Maharashtra Police News 24 साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.